हा.
तो काटा खाली बसलाय.
केवढा मोठा मासा आहे हा.
त्याची बिर्याणी पण होते का ताई?
बिर्याणी, खेमा गिमा सगळं दादा.
म्हणजे मटणासारखं चिकन.
हा. दाखव दादा, खाली बसलाय का?
टाका की अजून थोडासा.
काही पीस करायचे का बारीक?
बारीक पीस.
रस्सा करा, फ्राय करा.
55 किलोचा होता का ताई?
55 किलोचं सकाळी आणलं.
अरे बाप.
55 किलोचा मासा आहे हा.
हे भेटत नाही दादा रोज, हे सगळे कंपनीवाले घेतात त्याला.
हा, नाही अहो, अरे इतके वर्ष झालं आम्ही कामोठ्यात राहतो, पण पहिल्यांदाच बघितलं एवढा मोठा मासा.
हा. पहिल्यांदाच बघते मी.
हे कंपनीवाले मोठे मोठे पार्के असतात, त्याला घेऊन जातात.
थांबा हो, सारखा सारखा मला बघा.
करायला पाहिजे ना. हे बा, असे पीस ठेवू का?
नाही, बारीक करा.
अरे बाप.
केवढा आहे? असला कसला मासा आहे? खवली खूप आहे का? असं वाटतं माणूस झोपलाय.
300चा घ्यायचा का?
थोडा नाही.
लग्न कार्याला हळदी मध्ये.
ताई, तुम्ही व्हिडिओ बनवता का?
एवढंच आहे. हा.
हा, मी याच्यावर व्हिडिओ बघितला.
बघितले.
हे बघ, हे बघ, जादा दिला बाहेर.
बरोबर.
व्हिडिओ बनवता.
हो.
धावा गिरायकाला आहे पण कवली खूप आहे ताई तो.
बरं.
एक नंबर खूप
ती
केवढा मोठा आहे
आहे.
ताई पण बघत असेल
तो कसा?
500ला 1
तुमचे व्हिडिओ.
कोण?
किलो आहे, 450ला देणार.
ती ताई पण बघत असेल तुमचे व्हिडिओ.
सगळे बघतात, सगळे बघतात.
हे बघ, खूप आहे. शिजला ना पुरा सफेद असणार शिजल्यावर भाव. हे येत नाही बाजारात आणि छोटे छोटे आणतात.
हो ना. हम्म. अक्काला सांगितलं मच्छी कसली आणली, मच्छी कसली आणली सांगितलं का अक्काला?
अक्का, कवली खूप आणलाय
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आज आम्ही गेलो होतो, म्हणजे काल गेलो होतो. काल आम्ही गेलो होतो रूम बघायला. तर तिकडून येतानाच उशीर झाला मला, 6:45 7 वाजले. आणि येताना म्हटलं भाजी काहीतरी घ्यावं, तर मच्छी मार्केटमधून आम्ही जात असताना एवढा मोठा कुपा दिसला आम्हाला. तर विचारलं तर म्हटले काय नाव आहे वगैरे या माशाचं, तर त्यांनी सांगितलं खवली कुपा आहे म्हणून. आणि ह्या माझ्या मिस्टरांना खवली कुपायचं माहीत होतं, म्हणजे मासा खूप छान लागतो हा आणि छान वगैरे त्याचं फ्राय वगैरे आणि केल्यानंतर खूप छान, आणि म्हणजे ते भरपूर वेळा तारीफ केलेली त्यांनी. आणि आज मी ना कधीच नाही बघितलं मार्केटमध्ये हा फिश, कधी म्हणजे कधीच नाही, एवढे दिवस मी जाते, पण आज मला हा मार्केटमध्ये फिश दिसला, त्याच्यामुळे एक प्रकारचं हे पण वाटलं, कुतूहल वाटलं की अरे हा कोणता मासा आहे म्हणून. तर सहज विचारलं तर त्या ताईंनी सांगितलं की हा खवली कुपा आहे. मग लगेचच माझ्या मिस्टरांनी पण म्हटले की अरे आपण हा खवली कुपा घेऊया, खूप छान लागतो आणि खूप दिवसापासूनची माझी इच्छा आहे की खवली कुपा आपण घेऊया म्हणून. तर म्हटलं ठीक आहे आहे तर आपण घेऊया मग. तर मग त्यांना विचारलं तर ते बोलले की 500ला किलो असा. तर मग म्हटलं ठीक आहे. आणि त्यांनी सांगितले 55 किलोचा हा मासा होता आणि हा इकडं भेटत नाही जास्त, हा भेटतच नाही जास्त, कारण ते ना तिथं समुद्रावर त्याचा लिलाव वगैरे होतो नाही तर कधीतरी कधीतरी नाही म्हणजे तिथूनच लिलावातूनच आणावा लागतो, नाही तर असं भेटतच नाही. हे कंपन्या घेतात मोठमोठ्या आणि मोठ्या गाव म्हणजे परदेशात त्याची निर्यात होत असते. तर त्याच्यामुळे मग घ्यायचाच होता म्हणून मग घेतला आम्ही. तर खूप ती बाई तारीफ करत होती की असा लागतो, छान आहे, असं आहे, तसं आहे, तसं आहे. आणि माझ्या मिस्टरांनी पण ते ऐकलं होतं, त्याच्यामुळं म्हटलं की चला घेऊया. आणि सगळेच खुश झाले, म्हणजे मी पण खुश झाले, मिस्टर पण खुश झाले, मच्छी ही भेटली पहिल्यांदा म्हणून. तर आता आहे ना घेतलं तर आहे ना त्याच्यामध्ये एकच काटा होता, बाकीचे सगळे म्हणजे सगळे चिकनचे पीस कसे असतात, मटणाचे रवे वगैरे कसे असतात तसं होतं, त्याच्यामध्ये एक पण काटा नाही भेटला आम्हाला. आणि आता मी स्वच्छ करून धुवून वगैरे ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये हळद मीठ वगैरे लावून ठेवलेलं आहे. आता भाकरी होईपर्यंत मी हळद मीठ त्याला छानपैकी मुरल त्याच्यामध्ये आणि तोपर्यंत मग आपलं भाकरी पण होईल की लगेच मी त्याचं फ्राय करणार आहे, कालवण बनवणार आहे. तर आता मी लागले आहे भाकरी वगैरे करायला, पटपट पटपट भाकरी करून घेते. भूक तर खूप लागलेली आहे. मी सकाळी नाश्ता केला होता 10:30 10:45 वाजता आणि त्याच्यावरती काहीच नाही खाल्लं. शेंगदाणे आणि ते चणे वगैरे आम्ही घेतलेले, पण मला ना जास्त खाऊ नाही वाटलं, थोडे थोडेच मी खाल्ले. आणि परत काय होत होतं काय माहिती मला मला तहान लागते, पाणी पिऊ वाटते आणि पाणी पण पिल्यानंतर पण तोंडाला एकदम असं कोरडं पडते. त्याच्यामुळं काय होतंय मला काय तेच कळत नाही आहे, काय नेमकं चाललंय माझं इथे. आणि पूर्ण तोंड असं कोरडं कोरडं पडते आणि खूप म्हणजे असं थरथर कापल्यासारखं होतंय. काय माझं मलाच कळा नाही की काय होतंय मला ते. तर आता तरी पण म्हटलं की आता एवढं दमले होते मी, 7 माळे वगैरे चढले उतरले आणि ते मी तुम्हाला सांगितलं मी व्यायाम वगैरे करते, तर त्याच्यामध्ये ना मसल पेन होते, बॉडी पेन होते, तरी पण गेले मी आणि जाऊन पण दमून आले. तरी पण आता आता एवढं केलं तरी पण आपल्याला कोण विचारणार काय दमली का काय झालं का काय झालं. आपलं आपलं काम आपल्याला करायलाच लागणार आहे. तर मग माझं मी काम चालू केले. तर असं वाटत होतं ना मी कधी बसेल, आल्यानंतर मी कपडे पण धुतले, भांडे घासले थोडेसे होते ते कपडे धुतले. आणि असं वाटत होतं की नाही का कधी मी बसेल, पण नको म्हटलं की बसल्यानंतर परत हाय तोच वेळ होतो. आणि लगेच मी स्वयंपाकाला पण लागले. मच्छी वगैरे धुतले की लगेच हळद मीठ टाकून की लगेच भाकरी करायला घेतले. भात अगोदरचा ऑलरेडी होतं, त्याच्यामुळे मग भाताचं नाही, फक्त मच्छीचं कधी पण मला मच्छीचं कालवण करताना खूप वेळ लागत असतो मला, कारण थोडंसं बसत उठत मी करत असते. पण आता नाही म्हटलं, बसायचंच नाही, कारण पोटात कावळे असे कावकाव करायला लागले. जेव्हा आपण जे म्हणजे लवकर लवकर करेल ना तेव्हाच मग, नाही तर मग सगळी भूक मरून जाते, मग खाऊ नाही वाटत मला. तर मला तर एकतर खाऊ नाही वाटत आहे आधीचंच, आधी खाऊ नाही वाटत आहे, पाणी नाही पिऊ वाटत आहे, पण आता भूक लागली तर म्हटलं की पटकन पटकन आवरावं. तर आता चला लगेचच मसाल्याची तयारी वगैरे करून घेते मी, कांदा वगैरे कापून घेते. 2 भाकरी ज्वारीच्या केल्या आणि एक बाजरीची केली, 2 चपात्या होत्या ऑलरेडी. तर म्हटलं की आता चला पटकन कांदा वगैरे कापून घेते. मसाला वगैरे झाला, त्यानंतर त्याच ह्याच्यामध्ये आता मी मच्छी वगैरे तळून घेणार. पहिल्यांदा समीक्षेसाठी मच्छी तळणार आहे फिक्की, आणि त्यानंतर आमची मच्छी तळणार आहे. तर आता इथं मी हे लावून घेते, मसाला वगैरे टाकते, फ्राय मसाला वगैरे टाकून घेणार आहे. याच्यामध्ये लसण वसण वगैरे काहीच नाही टाकणार आहे, कारण मला ना जाम बॉडी पेन होत होतं आणि त्याच्यामुळे मला काही सुचत नव्हतं जास्त, म्हणून माझं असं पटपट करावं असं वाटत होतं मला, पटपट करावं आणि पटकन जेवून बसावं निवांत असं वाटत होतं. त्याच्यामुळे माझं पटपट चाललं होतं करायला. मी बोलतसुद्धा नाही 2-3 दिवसापासून, मला काय होते काय कळा नाही, मी जास्त बोलत पण नाही आहे घरामध्ये पण, आणि बोलू पण नाही वाटत आहे, नुसतं असं शांत बसू वाटतंय किंवा मग शांत झोपू वाटतंय. दिवस दिवस आता 2 दिवसापासून मी नुसतं झोपत राहते, नुसतं झोप सुटते मला आता, असं झालं. तर आता चला हे सगळं फ्राय करून घेते. अगोदर समीक्षाची मच्छी फ्राय करून घेतल्यानंतर आमची, त्यानंतर दुसरीकडे मी हळद मीठ टाकलेले तेच लगेच तळून घेते, कारण मच्छीचं कालवण मी कसं करते कुप्याचं तुम्हाला माहितीच आहे की अगोदर सगळं फ्राय करून घेते आणि त्याच्यानंतर मग हे करते. तर आपले फ्राय पण होत आलेले आहेत, एका बाजू पलटी करून घेऊया.
तर चला, स्वयंपाक वगैरे झालेला आहे. मॅच चालू होती, तर मॅच बघता बघता आम्ही जेवण केलं आणि लवकरच जेवायला बसलो. 9 वाजता तर आम्ही जेवायला बसलो होतो, 9, 9:15ला. तर मस्तपैकी कालवण झालेलं आहे, फ्राय पण झालेलं आहे. माझ्या मिस्टरांना कशात पण कोथिंबीर टाकायला वरून खूप आवडते. तर चला, या जेवायला सगळ्यांनी. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगायला विसरू नका.